नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं Dnyandhara या मराठी यूट्यूब चॅनलवर. तर आपण नोंदणी आणि मुद्रांक विभागामधील शिपाई पदभरतीसाठी येणारी सर्व वन लाइनर प्रश्न उत्तरे व्हिडिओच्या माध्यमातून कव्हर करत आहोत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पंचायतराज विषयावरील येणारी परीक्षेच्या दृष्टीने महत्त्वाची असणारी सर्व प्रश्न उत्तरे आपण कव्हर केलेली आहेत. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. प्रश्न क्रमांक पहिला आहे आपला, कोणाला स्थानिक स्वराज्य संस्थेचा जनक म्हणतात? तर लॉर्ड रिपन यांना स्थानिक स्वराज्य संस्थेचा जनक म्हणतात. यांचा जो कार्यकाळ आहे 8 जून 1880 ते 13 डिसेंबर 1884 दरम्यान यांचा कार्यकाळ आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न जर आपण पाहिलं तर पंचायतराज ही मूळ संकल्पना कोणाची आहे? तर पंचायतराज ही संकल्पना महात्मा गांधीजी यांची आहे. प्रश्न क्रमांक तिसरा आहे आपला, बलवंतराय मेहता समितीने किती स्तरीय पंचायतराज व्यवस्थेची शिफारस केली? तर त्रिस्तरीय पंचायतराज व्यवस्थेची या ठिकाणी त्यांनी शिफारस केली. नंबर 1 ग्रामपंचायत आहे, ग्रामीण भागामध्ये ग्रामपंचायत, त्यानंतर पंचायत समिती आणि त्यानंतर महानगरपालिका अशी त्रिस्तरीय पंचायतराज व्यवस्थेची शिफारस बलवंतराय मेहता समितीने केली होती. त्यानंतर जर प्रश्न क्रमांक चौथा आपण पाहिला तर याच्यामध्ये देशामध्ये पंचायतराज व्यवस्था स्वीकारणारे पहिले राज्य कोणते? तर राजस्थान हे पहिले राज्य आहे. महाराष्ट्र हे नववे राज्य आहे. पंचायतराज स्वीकारणारे महाराष्ट्र हे 9व्या क्रमांकाचं राज्य आहे. तर हा एक प्रश्न विचारला जाईल की महाराष्ट्र पंचायतराज व्यवस्था स्वीकारणारे कितवे राज्य आहे? तर 9व्या क्रमांकाचं राज्य आहे. त्यानंतर दुसऱ्या क्रमांकाचं जर पाहिलं तर आपण आंध्र प्रदेश हे दुसऱ्या क्रमांकाचं राज्य आहे, ज्याने की पंचायतराज व्यवस्था स्वीकारली होती. सर्वप्रथम हे राजस्थान या राज्याने पंचायतराज व्यवस्था जी आहे ती स्वीकारलेली होती. त्यानंतर प्रश्न क्रमांक पुढचा आहे, पंचायतराज व्यवस्था स्वीकारणारे महाराष्ट्र हे कितव्या क्रमांकाचे राज्य आहे? तर 9व्या क्रमांकाचं राज्य आहे. प्रश्न क्रमांक 6 आहे, पंचायत राजची सुरुवात सर्वप्रथम कोणाच्या हस्ते करण्यात आली? तर पंडित जवाहरलाल नेहरू यांच्या हस्ते पंचायतराज व्यवस्थेची सुरुवात या ठिकाणी करण्यात आली होती. तर पहा मित्रांनो, 2 ऑक्टोबर 1959 रोजी जवाहरलाल नेहरू यांनी नागौर येथे पंचायतीचं उद्घाटन केलं. तर राजस्थानमध्ये जे नागौर आहे या ठिकाणी सर्वप्रथम पंचायतीचं जे उद्घाटन आहे ते पंडित नेहरू यांच्या हस्ते करण्यात आलं. तर 2 ऑक्टोबर 1959 रोजी हे उद्घाटन या ठिकाणी करण्यात आलं होतं. त्यानंतर प्रश्न क्रमांक पुढचा आहे आपला, महाराष्ट्रात पंचायतराज व्यवस्था कधी लागू करण्यात आली? महाराष्ट्रामध्ये पंचायतराज व्यवस्था कधी लागू करण्यात आली? तर 1 मे 1962 रोजी. प्रश्न क्रमांक 9 आहे, गावातून जमा केलेला जमीन महसुलातील किती टक्के वाटा ग्रामपंचायतीला मिळतो? तर 30% एवढा वाटा ग्रामपंचायतीला या ठिकाणी दिला जातो किंवा मिळतो.
प्रश्न क्रमांक 10 आहे आपला, स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये महिलांना किती टक्के आरक्षण आहे? तर महाराष्ट्रामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये महिलांना किती टक्के आरक्षण आहे? तर एकूण 50% एवढं आरक्षण महिलांना स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकांमध्ये देण्यात येतं. प्रश्न क्रमांक 11 आहे या ठिकाणी आपला, प्रत्येक महिन्याला ग्रामपंचायतीच्या किती ग्रामसभा होणे बंधनकारक आहे? तर एक ग्रामसभा होणे बंधनकारक आहे. ग्रामसभा बोलवण्याचा अधिकार कोणाला आहे? तर ग्रामसेवकाला. ग्रामसेवकाला हा ग्रामसभा बोलवण्याचा अधिकार आहे या ठिकाणी. त्याच्यानंतर ग्रामसेवकाला आणखीन एक नाव आहे, ग्रामपंचायतीचा सचिव म्हणून पण ग्रामसेवकाला या ठिकाणी ओळखलं जातं. प्रश्न क्रमांक 12वा आहे आपला, तलाठ्याच्या कार्यालयास सज्जा तर ग्रामपंचायत कार्यालयास काय म्हणतात? तर चावडी म्हणतात मित्रांनो ग्रामपंचायत कार्यालयास. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 13 आहे, महानगरपालिकेत महत्त्वाचे निर्णय घेण्याचा अधिकार कोणत्या समितीला आहे? तर महानगरपालिकेमध्ये स्थायी समितीला महत्त्वाचे निर्णय घेण्याचा अधिकार या ठिकाणी देण्यात आलेला आहे. प्रश्न क्रमांक 14 आहे या ठिकाणी आपला, पंचायत समितीच्या प्रशासनाची विभागणी किती भागात केलेली आहे? तर एकूण 7 भागामध्ये पंचायत समितीच्या प्रशासनाची विभागणी या ठिकाणी करण्यात आलेली आहे. प्रश्न क्रमांक 15 आहे, कोणत्या साली महाराष्ट्र नगरपंचायत कायदा अस्तित्वात आला? तर 1965 या साली महाराष्ट्रामध्ये नगरपंचायत कायदा अस्तित्वात आलेला आहे. तर प्रश्न क्रमांक 16 आहे आपला, महाराष्ट्रात छावणी मंडळे किती आहेत? तर एकूण 7 छावणी मंडळे आहेत. त्यामध्ये एक छावणी मंडळ जे आहे ते अहमदनगरमध्ये आहे, दुसरे छावणी मंडळ आहे नाशिक या ठिकाणी, त्यानंतर पुण्यामध्ये देहू रोड, खडकी आणि पुणे कॅन्टोन्मेंट बोर्ड छावणी मंडळ असे एकूण 3 छावणी मंडळे पुण्यामध्ये आपल्याला पाहायला मिळतात. त्यानंतर संभाजीनगरला एक छावणी मंडळ आहे आणि त्याच्यानंतर कामठी या ठिकाणी नागपूरमध्ये एक छावणी मंडळ आपल्याला पाहायला मिळतं. पुढचा प्रश्न आहे आपला, महानगरपालिकेचे वार्षिक अंदाजपत्रक कोण तयार करतं? तर महापालिका आयुक्त हे महानगरपालिकेचं वार्षिक अंदाजपत्रक जे आहे ते तयार करतात. प्रश्न क्रमांक 18 आहे, देशातील सर्वात श्रीमंत महानगरपालिका कोणती? तर पिंपरी चिंचवड. जर लेटेस्टमध्ये पाहिलं तर BMCला आता सर्वात श्रीमंत महानगरपालिका म्हणतात. तर हा प्रश्न जो आहे एकदा तुम्ही पण व्हेरीफाय करा तुमच्या साईडने पण, कारण यापूर्वी जे सर्वात श्रीमंत महानगरपालिका म्हणून चिंचवडला ओळखलं जात होतं, पिंपरी चिंचवडचे जे महानगरपालिका आहे. परंतु जर आता आपण गुगल सर्च वगैरे करून पाहिलं तर या ठिकाणी BMCचं पुणे या ठिकाणी BMCचं नाव आपल्याला दाखवलं जाते. तर एकदा हा जो प्रश्न आहे रिकन्फर्म करून याचा अभ्यास तुम्ही या ठिकाणी करा. प्रश्न क्रमांक 19 आहे, महाराष्ट्रात सर्वात जास्त महानगरपालिका कोणत्या जिल्ह्यामध्ये आहेत? तर ठाणे जिल्ह्यामध्ये आपल्याला सर्वात जास्त महानगरपालिका महाराष्ट्रामध्ये पाहायला मिळतात. त्यानंतर 28व्या क्रमांकाची महानगरपालिका कोणती?
सर्वात शेवटी तयार झालेली महानगरपालिका कोणती हे तुम्हाला कॉमेंटमध्ये सांगायचं आहे. 28व्या क्रमांकाची महानगरपालिका कोणती या ठिकाणी झालेली आहे. प्रश्न क्रमांक 20 आहे या ठिकाणी स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये महिलांना सर्वप्रथम 33% आरक्षण देणारे देशातील पहिले राज्य कोणते? तर महाराष्ट्रानं सर्वप्रथम महिलांना स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकामध्ये 33% एवढं आरक्षण या ठिकाणी दिलं होतं आणि सध्या 50% एवढं आरक्षण महिलांना महाराष्ट्रामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकामध्ये दिलं जातं. तर प्रश्न क्रमांक 22 आहे, पंचायत राजची शिफारस कोणत्या केंद्रीय समितीनं केली होती? तर बलवंतराय मेहता या केंद्रीय समितीने पंचायत राजची या ठिकाणी शिफारस केली होती. किती स्तरीय? तर त्रिस्तरीय पंचायत राजची शिफारस या ठिकाणी बलवंतराय मेहता समितीकडून करण्यात आली. तर महाराष्ट्रामध्ये कोणत्या समितीच्या शिफारसीनुसार स्थानिक स्वराज्य संस्थेची स्थापना करण्यात आली होती हे तुम्हाला कमेंट करून सांगायचं आहे. प्रश्न क्रमांक 23 आहे, जिल्हा परिषदेचा प्रमुख प्रशासकीय अधिकारी कोण असतो? तो मुख्य कार्यकारी अधिकारी हे असतात. प्रश्न क्रमांक 24 आहे, कायदा करून पंचायतराज स्थापन करणारे देशातील पहिले राज्य कोणते? तर महाराष्ट्र आहे देशातील पहिलं राज्य ज्या ठिकाणी कायदा करून पंचायतराज व्यवस्था जी आहे ती स्थापन करण्यात आली होती. प्रश्न क्रमांक 25 आहे, ग्रामपंचायतीच्या सचिवास काय म्हणतात? तर ग्रामसेवक असे म्हटले जाते किंवा ग्रामसेवकालाच ग्रामसचिव किंवा सचिव म्हणून ओळखलं जातं या ठिकाणी. प्रश्न क्रमांक 26 आहे, ग्रामसेवकावर प्रशासकीय दृष्ट्या कोणाचे नियंत्रण असते? तर गट विकास अधिकारी यांचं नियंत्रण ग्रामसेवकावर असतं. प्रश्न क्रमांक 27 आहे, ग्रामपंचायतीच्या थकबाकीची वसुली करण्याचा अधिकार कोणाला आहे? तर ग्रामसेवकाला ग्रामपंचायतीच्या थकबाकीची वसुली करण्याचा अधिकार या ठिकाणी आहे. प्रश्न क्रमांक 28 आहे, या ठिकाणी आपल्या गावातील जन्ममृत्यूची नोंद करण्याचा अधिकार कोणाला आहे? तर ग्रामसेवकांना याचा अधिकार आहे. प्रश्न क्रमांक 29 आहे, ग्रामसभेचे सदस्यत्व प्राप्त होण्यासाठी किमान किती वय असावे लागते? वय किती असावं लागतं या ठिकाणी विचारलेलं आहे. तर एकूण 18 वर्ष एवढं वय तुमचं असणं आवश्यक आहे ग्रामसभेचं सदस्य होण्यासाठी. प्रश्न क्रमांक 30 आहे, महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यामध्ये सर्वाधिक महानगरपालिका आहेत? तर ठाणे या जिल्ह्यामध्ये महाराष्ट्रामध्ये सर्वाधिक जास्त महानगरपालिका असलेलं आपल्याला पाहायला मिळतं. प्रश्न क्रमांक 31 आहे, पंचायत राज व्यवस्थेला कितव्या घटना दुरुस्तीने घटनात्मक दर्जा देण्यात आला? तर 73व्या घटना दुरुस्तीनुसार पंचायत राज व्यवस्थेला घटनात्मक दर्जा या ठिकाणी देण्यात आलेला होता. प्रश्न क्रमांक 32 आहे, स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये मतदान बंधनकारक करणारे पहिले राज्य कोणतं? तर गुजरात राज्यामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकामध्ये मतदान करणं हे बंधनकारक आहे. प्रश्न क्रमांक 33 आहे, या ठिकाणी महापौर पदाचा राजीनामा कोणाकडे सादर करतात? तर विभागीय आयुक्तांकडे महापौर आपल्या पदाचा राजीनामा जो आहे तो सादर करतात.
प्रश्न क्रमांक 34 आहे, राज्यात संत गाडगेबाबा ग्रामस्वच्छता अभियान राबवण्यास सुरुवात कधीपासून झाली? तर सन 2000 पासून राज्यामध्ये संत गाडगेबाबा ग्रामस्वच्छता अभियान राबवण्यास या ठिकाणी सुरुवात झालेली होती. प्रश्न क्रमांक 35 आहे आपला, जिल्हा निधीतून रक्कम काढण्याचा अधिकार कोणाला आहे? तर मुख्य कार्यकारी अधिकारी यांना. प्रश्न क्रमांक 36 आहे, नगरपाल हे पद ब्रिटिश काळात कोणत्या शहरांमध्ये निर्माण करण्यात आले? तर मुंबई आणि कोलकाता. कोलकात्यालाच या ठिकाणी आपण मद्रास असेही म्हणतो. ब्रिटिशांच्या कालखंडामध्ये याला मद्रास या नावानं पण ओळखलं जायचं. प्रश्न क्रमांक 37 आहे, शहराचा प्रथम नागरिक कोण असतो? तर महापौर हे शहराचे प्रथम नागरिक असतात. प्रश्न क्रमांक 38 आहे, नगराध्यक्ष त्यांच्या पदाचा राजीनामा कोणाकडे देतात? तर जिल्हाधिकाऱ्यांकडे नगराध्यक्ष त्यांच्या पदाचा जो राजीनामा आहे ते देऊ शकतात. प्रश्न आपला 39वा आहे, जिल्हा परिषदेचा हिशोब तपासणी कोण करतो? तर महालेखापाल आणि लोकलेखा समितीमार्फत जिल्हा परिषदेचा जो हिशोब आहे तो तपासणी करण्याचं काम केलं जातं. प्रश्न क्रमांक 40 आहे आपला, महाराष्ट्रात नवे जमीन महसूल वर्ष कधीपासून सुरू होते? तर 1 ऑगस्टपासून महाराष्ट्रामध्ये नवे जमीन महसूल वर्ष सुरू होतं. प्रश्न क्रमांक 41वा आहे आपला, गावाच्या पिकाची स्थिती व शेतीसंबंधी अहवाल कोण तयार करतं? तर तलाठी गावाच्या पिकांची परिस्थिती कशी आहे आणि शेतीसंबंधी जे पण काही अहवाल आहेत ते तयार करण्याचं काम हे तलाठ्याचं आहे. प्रश्न 42वा आहे आपला, महसूल खात्याचे ग्रामस्तरावरील दप्तर कोण सांभाळतं? तर तलाठी हा महसूल खात्याचे ग्रामस्तरावरील दप्तर सांभाळतो किंवा ऑफिस सांभाळतो. प्रश्न क्रमांक 43 आहे, महात्मा गांधी तंटामुक्त गाव योजना महाराष्ट्रामध्ये कधी सुरू झाली? तर 2007 या वर्षी ही योजना सुरू झालेली आहे. प्रश्न क्रमांक 44 आहे आपला प्रश्न क्रमांक 44 आहे आपला, राष्ट्रपतीला पद आणि गोपनीयतेची शपथ कोण देतो? तर सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश हे राष्ट्रपतीला पद आणि गोपनीयतेची शपथ देतो. सोबतच सर्वोच्च न्यायालयाच्या न्यायाधीशाला कोण शपथ देतो? तर राष्ट्रपती हे सर्वोच्च न्यायालयाच्या सरन्यायाधीशांना शपथ देतात. प्रश्न क्रमांक 45 आहे, देशाच्या पंतप्रधानाला पद आणि गोपनीयतेची शपथ कोण देतं? तर राष्ट्रपती देतात. प्रश्न क्रमांक 46 आहे, राज्याचा प्रथम नागरिक कोण असतो? तर मुख्यमंत्री हा राज्याचा प्रथम नागरिक म्हणून या ठिकाणी कार्य आपले सांभाळत असतो. त्यानंतर प्रश्न क्रमांक 47 आहे, देशाचा कार्यकारी प्रमुख कोण आहे? तर पंतप्रधान हे देशाचे कार्यकारी प्रमुख असतात. प्रश्न क्रमांक 48 आहे, महाराष्ट्रामध्ये कोणत्या ठिकाणी उच्च न्यायालयाची खंडपीठे आहेत? तर नागपूर आणि संभाजीनगर या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये उच्च न्यायालयाची खंडपीठे असलेले आपल्याला पाहायला मिळतं. प्रश्न क्रमांक 49 आहे, गावामध्ये झालेल्या तंट्याची माहिती पोलीस स्टेशनला देण्याची जबाबदारी कोणाची असते? तर पोलीस पाटील यांची ही जबाबदारी असते.
आणि आजचा आपला शेवटचा प्रश्न आहे, महाराष्ट्रामध्ये एकूण ग्रामपंचायती, महानगरपालिका, नगरपालिका, नगरपरिषदा किती आहेत हे तुम्हाला कॉमेंट करून या ठिकाणी सांगायचं आहे. महाराष्ट्रामध्ये किती महानगरपालिका आहेत, किती नगरपालिका आहेत, किती ग्रामपंचायत आहे, तर हे कमेंटमध्ये तुम्हाला या ठिकाणी सांगायचं आहे. तर मित्रांनो, ही जी आजची आपण 50 प्रश्न बघितलेली आहेत, एकदम लवकरात लवकर, जसं तुमची अपेक्षा आहे की वेळ वाया जातोय त्याच्यामुळं आपण डायरेक्टली आन्सर घेऊन हे सर्व प्रश्न जे आहेत ते कव्हर केलेली आहेत, ज्याने तुमचा पण वेळ जास्त वाया जाणार नाही. महत्त्वाचे प्रश्न आहेत पंचायतराज विषयावरील. आणखीन प्रश्न आपण पंचायतराज विषयावरील कव्हर करणार आहोत, ते आपण पुढच्या भागामध्ये या ठिकाणी कव्हर करू. आजचा हा पहिला भाग असेल आपला. दुसऱ्या भागामध्ये जवळपास आपल्याला जेवढं मॅक्सिमम होऊ शकतात तेवढे प्रश्न आपण पंचायतराज विषयावरचे दुसऱ्या भागामध्ये कव्हर करणार आहोत. सोबत आता ही जी PDF आहे तुम्हाला टेलिग्राम चॅनलला पण मिळून जाईल. टेलिग्राम चॅनलला तुम्ही जॉईन झाले नसाल तर डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला लिंक मिळून जाईल, त्याला क्लिक करून टेलिग्राम चॅनल जॉईन करून घ्या. त्या ठिकाणी हे PDF मी तुम्हाला अवेलेबल करून देईल. PDFसाठी कुठलेही चार्जेस तुम्हाला पे करायचे नाही. सर्व प्रश्न उत्तराचे PDF आपण टेलिग्राम चॅनलला ऑलरेडी अगोदर अपलोड केलेले आहे, सोबत हे पण PDF तुम्हाला त्यामध्ये मिळून जाईल. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडत असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, जेणेकरून तुमचा एक लाईक एक सबस्क्राईब आपले चॅनल जे आहे ते पुढे घेऊन जाण्यासाठी आपल्याला मदत करेल. चला तर भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना धन्यवाद. जय महाराष्ट्र.